नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका खूपच लोकप्रिय बनल्या आहेत. त्यातीलच लोकप्रिय मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट आहे. तसेच तेजश्रीने या मालिकेतून एक्झिट घेतली होती, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले होते. परंतु या अभिनेत्रीनंतर पुन्हा नव्या मालिकेत अभिनेत्रीची एंट्री झाली होती. परंतु आता प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चाहत्यासाठी पुन्हा वाईट बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेत नुकतंच एक ट्विस्ट आलेला आहे. यामध्ये मिहिकाचे पात्राचे निधन झालेले दाखवण्यात आले आहे. तर सावलीने मिहिकाचा जीव घेतल्याचे दाखवण्यात आले आहे. मिहिकाचे मालिकेत निधन दाखवल्यामुळे प्रेक्षकांना प्रचंड राग आलेला आहे. प्रेक्षक म्हणतात, आम्हाला ही मालिका पाहायची नाही. एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत आणि तुम्ही कोणाच्या तरी जीवावर उठता. असे ट्विस्ट आम्हाला पाहायला आवडत नाहीत. लवकरात लवकर ही मालिका बंद करा, असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, मिहिकाचे हे पात्र अमृता बने हिने साकारले होते, परंतु मालिकेत निधन झाल्यामुळे मिहिकाने ही मालिका सोडली आहे. तर तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला या ट्विस्टबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.